नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज सहा डिसेंबर आहे, संध्याकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत. परवा मी टोईंग बंद करण्याबाबत लाईव्ह केलं होतं. लोकांचा खूप रिस्पॉन्स मिळाला की राजकीय परिवर्तन झालं, आता शहरात सुद्धा आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला सामूहिक प्रयत्न करायचे आहेत, सगळ्यांना मिळून प्रयत्न करायचे आहेत. मी आता Virar station जवळ आहे, विठ्ठल मंदिराजवळ. आणि जर आपण बघितलं इकडे परिस्थिती जर आपण बघितली तर ही परिस्थिती काय आजची नाही आहे, ही गेल्या अनेक वर्षांपासूनची परिस्थिती आहे. हा बघा स्टेशनचा परिसर आहे आणि स्कायवॉक हा दोन हजार दहामध्ये हा स्कायवॉक बांधला, ज्याच्यावर एकही माणूस जात नाही. दोन हजार दहामध्ये स्कायवॉकवर अठरा करोड रुपये साधारण खर्च केले होते आणि अठरा करोड खर्च करून त्या स्कायवॉकचा त्यावेळेला आम्ही विरोध केलेला की स्कायवॉक करू नका, पण स्कायवॉक करू नका आम्ही विरोध केला होता, पण स्कायवॉक करण्यात आला. असो तो इतिहास झाला. पण आता आपण जर बघाल तर हा पूर्ण हा परिसर जो आहे हा पूर्णच्या पूर्ण परिसर हा फेरीवाल्यांनी व्यापलेला आहे आणि लोकांना चालता येत नाहीये. वेस्ट भागाची एवढी लोकसंख्या वाढली आहे की लोक मला रोज कंप्लेंट करतात की मयुरेश भाऊ आम्हाला स्टेशनमधून निघाल्यावर चालता येत नाही, अशी परिस्थिती आहे. खरं तर कोर्टाचे असे ते आदेश आहेत हायकोर्टाचे की स्टेशनपासून दोनशे मीटर परिसर हा पूर्णपणे मोकळा पाहिजे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे गर्दी नको, कारण एक्झिट आणि एंट्री पॉईंट जे असतात तिकडे ट्रेन आल्यानंतर किंवा ट्रेन पकडण्यासाठी गर्दी असते. पण आपल्याकडे Virar वेस्टला गेल्या महानगरपालिका दोन हजार नऊ मध्ये झाली आहे तेव्हापासूनची ही परिस्थिती आहे. तर हा परिसर सगळा मोकळा झाला पाहिजे. रस्ता रुंदीकरण करायला वेळ लागेल, सगळ्या लोकांना विश्वासात घ्यावं लागेल, पण त्याच्या आधी निदान हा फेरीवाला मुक्त परिसर फेरीवाल्यांना दुसरीकडे त्यांचं पुनर्वसन केलं जावं. हे दुकानदारांनी पण पुढे बघा, दुकानदार पण काही विक्रेत्यांना बसवतात आणि महानगरपालिकेचे जे खालचे कर्मचारी आहेत ते लोक सगळे सगळे हप्ता हप्ते घेतात. याच परिसरामध्ये गाडी जर दुचाकी पार्क केली तर साडेसातशे रुपये लो फाईन घेतला जातो, तो वेगळा. एकीकडे फेरीवाले बसलेले असतात, लोकांना रस्ता अरुंद आणि बघा किती लोक चालत जातात. ख त्यामुळे या परिस्थितीवर आपण आता लवकरात लवकर अधिवेशन आता चालू होणार आहे. मी आपल्या नवीन आमदारांना भेटून हे त्यांना सांगणार आहे की आपल्याला याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे आणि आपण ते करणार. बघा पंधरा वर्षापासूनची परिस्थिती आहे, लगेच काय बदल होईल असा कोणी कोणी अशी अपेक्षा पण करू नये लगेच होईल असं, पण सुरुवात झालेली दिसेल, बदल निश्चितपणे दिसेल. आणि जर आपण सगळं बघितलं तर महानगरपालिकेचं हे बघा कशी गर्दी संध्याकाळच्या वेळेला असते. महानगरपालिकेचं कुठलंही प्रशासन प्रशासन नावाचा प्रकारच नाहीये. प्रशासन काम काम कुठलं प्रशासन कुठलं कामच करत नाही. हे बघा
रिक्षावाल्यांचं रिक्षावाल्यांचं काय करा.
काय काय रिक्षावाल्यांचा आणि पेय ताई सांगतायत की का रस्ता साफ करा आणि या रिक्षावाल्यांचा पण काहीतरी करा. लोक कमेंट करतायत सगळ्यात जास्त. या मला जर लोक विरारमधले काय सांगत असतील तर हेच सांगतायत की स्टेशन परिसर मोकळा श्वास कधी घेणार. म्हणून हे लाईव्ह केलंय की ही परिस्थिती काय आजची नाहीये, ही गेल्या पंधरा वर्षापासूनची परिस्थिती आहे, पण महानगरपालिकेने कधीच काहीच केलं नाही. त्यामुळे चेतन शाह यांनी म्हटलं, मयुरेश भाई नमस्कार, स्काईवॉक के ऊपर भिखारी और ये लोग रहते हैं. दो चार बार हमने महानगर पालिका को बोल के वो सब पे एक्शन किया था, भिखारी, गर्दुल्ले, चरसी लोग ऊपर रहते हैं. तो अब जैसे कि मुंबई के कई स्काईवॉक निकाल दिए और भंगार में दिए, वैसा ये स्काईवॉक कभी करना चाहिए क्या? ये स्काईवॉक निकाल के और ये फेरी वालों को दूसरी जगह उनका अ, उनका पुनर्वसन, त्यांचं पुनर्वसन दुसऱ्या ठिकाणी केलं पाहिजे. मी असं नाही म्हणणार त्यांचा व्यवसाय आहे, पण व्यवसाय करायला पण काय नियमावली आहेत. एकीकडे दुकानदार पन्नास हजार, साठ हजार, ऐंशी हजार, एक लाख रुपये भाडं भरून दुकान घेतात, मात्र रस्त्यावरती कोणी फेरीवाला बसतो आणि त्याच्यावरती मग त्यामुळे हे सगळ्या गोष्टी होतात. लोक लोकांना अक्षरशः लोकांना इथे चालता सुद्धा येत नाही. त्यामुळे या परिस्थितीला आपण ट्रेकिंग टेक मराठी याने म्हटलंय की महानगरपालिकेत यावर भगवा फडकला पाहिजे. आणि कोणीतरी म्हटलंय मयुरेशजींची क्रांती हळूहळू रंग आणत आहे. त्यामुळे ही सगळी परिस्थिती आहे, आपल्याला सगळं बदलायचं आहे. लोकसंख्या विस्फोट तुम्ही वाचलं असेल, लोकसंख्या विस्फोट, तर लोकसंख्या खूपच वाढलेली आहे आणि त्या दृष्टीने महानगरपालिका पंधरा वर्षात नावाला राहिलेली आहे. महानगरपालिकेचे अधिकारी हे कधी असे रस्त्यावर फिरताना दिसलेत का? तुम्ही कधी बघितलंय का? त्यामुळे कोणतंही नियोजन पंधरा वर्षात महानगरपालिकेकडनं झालेलं नाही आहे. महानगरपालिकेकडनं कुठलंही काम झालेलं नाही. अक्षय बोरकर यांनी म्हटलंय, दादा तुम्ही महापौर व्हायला पाहिजे. महापौर होण्यासाठी आधी नगरसेवक निवडून येऊ आणि मग जो निवडून ज्याचा बहुमत असेल त्याचा महापौर बनतो. त्यामुळे ते बघू आपण. पण ही परिस्थिती मी दाखवतोय आणि परमेश्वराच्या कृपेने मागे तुम्ही बघितलं की एखादी दुर्घटना समजा घडली तर मग त्यावेळेला फायर फायटिंगची गाडी, ॲम्ब्युलन्स किंवा कोणालाही अर्जंट जायचं असेल तर मग अशा वेळेला काय करणार? त्यामुळे हे सगळं परिस्थिती आहे, हे लाईव्ह केलेलं आहे. अशीच परिस्थिती विरार पूर्वेला सुद्धा आहे. आम्ही याच्या मागे लागू आता की हे प- मोकळं झालं पाहिजे. लोकांनी सुद्धा, माझं लोकांना मनीष सामान्य म्हटलं, मयुरेश, अनेक गोष्टी आहेत ज्या बदलायच्या गरज आहेत, पण प्रशासन आणि काही अधिकारी यांच्यामुळे ते शक्य नाही आहे. दिनेश राणे म्हटलं, सर्वात आधी आज स्काय स्कायवॉक काढला पाहिजे. विनीत सिंग यांनी म्हटलंय, मयुरेश, वसई विरार में पुलिस प्रशासन अच्छा करना पड़ेगा. ठीक है, जो जो आपकी अपेक्षा है वो पूरी होगी. किशोर कनोजिया ने म्हटलं, फेरी वालों के वजह से बहुत प्रॉब्लेम होती है भाई. ठीक आहे, सगळ्या गोष्टीची मला कल्पना आहे, कारण मी स्वतः इकडे अ, फिरत असतो. अ, या भागामध्ये क- दिवस रात्र माझा अ, सक्रिय मी आहे. पण एक एक करून. अनंत गजरे यांनी म्हटलं, वाहनतळ पाहिजे स्टेशन परिसरात, पार्किंग केली तर गाड्या उचलतात, तर जनतेने पार्किंग करायचं कुठे? आत्माराम पर्याय म्हणले, स्कायवॉक काढून टाका. तुम्ही जे आता म्हटलेलं आहे की वाहनतळ म्हणजे पार्किंग प्लाझा, जर लोकांना तुम्ही ऑफिशियल पार्किंगची सुविधाच दिली नाही तर तुम्ही नो पार्किंग कसं म्हणता? आणि हाच तर आपला लढा आहे. आपण आता टोईंग बंद करण्याची मोहीम चालू करणार आहे. वेळ पडले तर, आपल्याला गरज पडली तर त्यासाठी आंदोलन पण आपण करायची आपण अ, भूमिका आपली आहे. पण टोईंग बंद करायला आपण लावणार. Virar east west, Nalasopara east वेस्टची टोईंगची कारवाई बंद करण्यासाठी हा मयुरेश वाघ आता पुढाकार घेणार आहे. अधिवेशन आहे एकवीस तारखेपर्यंत, त्याच्यानंतर मी माझ्या पद्धतीने काय करायचं ते करेल. पण लोकांनी सुद्धा लोक सुद्धा लोकांना सुद्धा स्टेशनवरनं उतरल्यानंतर लगेच भाजी घ्यायची असते, लगेच लोकांना रस्त्यावरच पाहिजे असते. लोक का हा आग्रह करत नाही की बाबा आम्ही योग्य त्या ठिकाणी लीगल मार्केटमधून योग्य ठिकाणीच आम्ही खरेदी करू? रुफेल रॉड्रिग्ज यांनी म्हटलं, व्ही व्ही एम सीची बस पण इम्प्रुव्हमेंट करून घ्या. सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या माझ्या लक्षात आहेत, सगळ्या गोष्टी होतील. व्ही व्ही एम परिवहन सेवा सक्षम करायची आहे, रिक्षाच्या भाड्याचा विषय आहे. अक्षय बोरकर यांनी म्हटलं, सगळ्या गोष्टी मयुरेश दादाला माहिती आहेत. विरारच्या जनतेने मयुरेश दादाच्या मागे सोबत उभं राहायला पाहिजे. बरोबर आहे. आपण गेले पंधरा वर्ष काम करतोय, कुठले पद नसताना एक समाजसेवक म्हणून आपण काम करतोय. जर तशी संधी आली, वेळ आली तर निश्चितपणे आपण महानगरपालिका निवडणुकीच्या वेळेला योग्य ती भूमिका घेऊ. जनतेने काम करणाऱ्याच्या मागे सोबत उभं राहायला पाहिजे आणि काम करणाऱ्या माणसाला निवडून दिलं पाहिजे. त्यामुळे अ, रुद्राक्ष जोशी यांनी म्हटलं, आता व्ही व्ही एम सीमध्ये परिवर्तन पाहिजे. त्यावेळेला आपण भूमिका स्पष्ट करू. जसं महा लोकसभेला आपण भूमिका घेतली, तोच जिंकला. विधानसभेला आपण भूमिका घेतली, तेच झालं. आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत पण आपण योग्य ती भूमिका घेऊ. आणि अक्षय बोरकर म्हटले, दादा तू नगरसेवकला उभा राहा, आमचा सपोर्ट तुला आहे दादा. आता नगरसेवक हा एका स्पेसिफिक वॉर्डमधून निवडून येतो, माझे सपोर्टर अख्ख्या विरारमध्ये आहेत, त्यामुळे बघूया आपण ती भूमिका घेऊ. पण जसं मी सांगितलं, स्टेशन पूर्व पश्चिम परिसर हे मोकळे करण्यासाठी लोकांना निदान चालता येईल अशी जागा असावी, हे सगळं आपण करूया. राकेश नारायण याने म्हटलं खूप खूप त्रास होतो चालायला दादा, तो खूप मस्त काम करतो, खरंच तुझा खूप अभिमान आहे. धन्यवाद, तुमचं सगळ्यांचा विश्वास आणि प्रेम कायम राहू द्या. आपण करू. अवधेश मिश्राने म्हटले मयुरे दादा म्हाडा नाही तर ग्लोबल सिटीमधून नगरसेवक होतील. दिनेश राणे यांनी म्हटलं विरार वसईमध्ये मीटरने रिक्षा चालू केल्या पाहिजेत. चेरा चेनाराम चौधरीने म्हटलं अग्रवाल लाईफस्टाईल के उधर बहुत हातगाडी लगा है. हो, तो एक मोठा विषय आहे, मी त्याच्यावर बोलेल, मी त्याच्यावर वेगळा लाईव्ह करेल. पण त्याच्यावर जर मी बोललो तर मग लोक म्हणतात की कोणतरी उद्योग, कोई बिजनेस कर रहा है, किसी का घर चल रहा है, और अगर, अगर हम उस पर कोई उसके खिलाफ बोलते हैं तो उसके पीछे भी एक लॉबी है जो उनसे सब भाड़ा वसूल करती है. और हम हम लोग ऑफिशियल फूड स्ट्रीट करो, ऑफिशियल खाऊ गली करो, हम उसके सपोर्ट में है, लेकिन कोई भी चीज़ को एक डिसिप्लिन होना चाहिए. मेरे मन में आ गया इसके लिए मैंने किधर भी आ, फूड स्ट्रीट बना दी, खाऊ गली बना दी, पचास सौ गाड़ी लगाया, उसके पीछे कोई हफ्ता वसूली करता है, ऐसा नहीं होना चाहिए. फाइनली लोगों को लोग वहाँ से जाते हैं तो कोई भी चीज़ को एक डिसिप्लिन होना चाहिए, चाहे विरार ईस्ट हो चाहे विरार वेस्ट हो. मेरी भूमिका यही रहेगी. दस क्रू यांनी म्हटलंय की महानगरपालिका निवडणुकीत तुमचा पाठिंबा कोणाला? तो या एकतीस डिसेंबरपर्यंत बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतील. आणि तन्मय आकरे यांनी म्हटलंय की शंभर मीटरपर्यंत मोकळं, मी मगाशीच म्हटलेलं आहे की दोनशे मीटरपर्यंत परिसर मोकळा राहायला पाहिजे. आपण आपल्या परीने करू. संदीप वर्तकाने म्हटलं मयुरेश भाऊ है तो मुमकिन है. तुमचा सगळ्यांचा विश्वास आहे, असाच विश्वास कायम ठेवा. आपण परिवर्तन, राजकीय परिवर्तन घडवलेलं आहे. आता आपल्याला शहरामध्ये परिवर्तन करायचं आहे. बघा, मी काय निवडणुकीमध्ये मतं मागायला येऊन नंतर गायब होणारा नाही आहे. राकेश नारायण यांनी म्हटले दादा एकदा ईस्टला मनवेलपाडाला या. न किशोर कनोजी यांनी म्हटलं नगरपालिका इलेक्शन कब है सर? हर्षद कुलकर्णी आम त्यांनी म्हटलंय की ग्लोबल सिटीमध्ये मीटर रिक्षा चालू झाल्या पाहिजेत. त्यांना ओळखतो मी, ग्लोबल सिटीमध्ये राहतात. सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी होतील, पण तुम्ही पेशन्स ठेवा, माझ्यावर विश्वास ठेवा. माझा नंबर नेहमी देतो eight eight zero six seven nine double one double one. आपण एकत्रितपणे एकत्रित येऊन न निश्चितपणे जनतेच्या हिताचं जी जी कामं आहेत ती सगळी कामं मला माहिती आहेत, ती सगळे होताना दिसतील. तुम्ही मात्र माझ्यासोबत असेच जोडलेले राहा. व्हिडिओच्या खाली कमेंट करा, व्हिडिओ सगळ्यांना पाठवा, शेअर करा. काही सूचना असतील तर मला फोन करा. आणि नाही तुम्ही माझ्यासोबत प्रत्येक वेळेला सरकारी ऑफिसला येऊ शकत तर निदान तुम्ही अक्षय अक्षय बोरकर यांनी म्हटले की या विजयाच्या मागे मयुरेश दादाचा खूप मोठा हातभार आहे. Thank you very much. तर तुम्ही नाही ऑफिसला येऊ शकत, तुम्ही नाही सरकारी कार्यालयात जाऊन फॉलोअप करू शकत, तर आमच्यासारखे लोक जे काम करतात त्यां निदान त्यांना सपोर्ट करा तुम्ही. आणि आपण आपल्या परीने सगळं करू. जागे तब सवेरा असं म्हणतात. आधी काय नाही झालं आता ते उगाळत बसण्यात काय अर्थ नाही. पहले क्या हुआ क्या नहीं ये तो सब लोगों के आंखों के सामने है, लेकिन अब आगे क्या करना है उसका प्लॅन ऑफ ॲक्शन, कृती आराखडा मराठीमध्ये बोलू मी बोलेन, ते आपण करू, प्रयत्न करू आणि जेवढं जास्तीत जास्त चांगलं करता येतील तेवढं आपण करूया. परत अक्षयने कमेंट केली आहे की मयुरेश दादा पूर्ण वसई विरार तुझ्या सोबत सपोर्टला आहे. धन्यवाद, तुमचं सगळ्यांचे आशीर्वाद असेच राहू द्या. आणि हे परिस्थिती जी आहे आपल्याला हे परिवर्तन घडवायचं आहे. तुम्ही मला नंबर मी माझा याच्या आधी दिला eight eight zero six seven nine double one double one. तुम्ही माझ्यासोबत राहा. राकेश यांनी म्हटल्यामध्ये आम्ही पण सहभागी आहोत. आपण परत उद्या लाईव्ह येतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.